मी स्वतःला अवधूतपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतेय. तो नाहीये माझा, ना तो कधीही माझा होणार आहे. आणि आज हे तुम्ही प्रत्यक्ष पटवून दिलंत मला. श्रीयुत रत्नदीप, तुम्ही आजवर कधीतरी मला डेटवर जाण्याविषयी विचारलंत तरी का? तुम्ही स्वतःच्या इच्छेने मला कुठल्या चांगल्या ठिकाणी घेऊन तरी गेला आहात का आजवर? देवा, माझ्या औषधांचा खर्च करण्याव्यतिरिक्त तुम्ही काय केलंत बरं माझ्यासाठी? हीच एक गोष्ट मला विचार करायला भाग पाडते. तुम्ही खरंच माझी काळजी करता? कसं शक्य आहे ते? मीच मूर्खासारखा विचार करतेय. तुम्ही एकमेव द्वितीय अवधूत सारंगराव रत्नदीप आहात नाही का? तुमचं नावच तुमच्या ओळखीसाठी पुरेसं आहे. आणि मी मात्र कोणीच नाहीये. आपला एकमेकांशी कसला म्हणून ताळमेळच नाहीये. आपण कधी एकमेकांसाठी बनलोच नव्हतो. मीच आहे, मीच ती आहे जी मूर्खासारखी आचारविचार न करता तुमच्या प्रेमात पडेल जशा लाखो मुली तुमच्यासाठी जीव टाकत असतील. मी वेगाने त्या कॅफेमधून बाहेर पडले. दिगंत अजूनही दाराच्या जवळच उभा होता. मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. मी रस्ता ओलांडला. माझं मलाच माहीत नव्हतं मी नेमकी कुठे चालले ते. मी स्वतःवर नियंत्रण ठेवून माझ्या अश्रूंना वाहण्यापासून थोपवून धरलं होतं. अचानक कुणीतरी माझा हात धरून मला मागे खेचलं. मी झटकन मागे वळले. ल ललित. मी पाहिलं की ललितही तिथं माझ्यासारखाच रडून लाल झालेल्या डोळ्यांनी उभा होता. काहीही न बोलता त्यानं मला घट्ट मिठी मारली. मीही त्याला तेवढ्याच आवेगाने मिठी मारली. त्याच्या डोळ्यातून अजूनही अविरतपणे अश्रू वाहतच होते. मला त्याला समजवता येत नव्हतं. काय बोलू मी तरी? मी हुंदके देता देताच त्याचे हात घट्ट धरून ठेवले. खोटं नाही सांगत, पण त्यांना दुसऱ्या कोणासोबत तरी पाहणं हे माझ्यासाठीही खूपच दुःखदायक होतं. मी अगदी उन्मळून त्याच्या सोबतीत रडत होते. तो मुकाट्याने फक्त माझ्या पाठीवर थोपटत होता. मला माहीत होतं की आमच्या दोघांच्याही वेदना, दोघांचंही दुःख एकच होतं. वेदना प्रेमाच्या बदल्यात प्रेम न मिळण्याची. आम्ही तसेच तिथे किती वेळ उभे होतो कोणास ठाऊक. हळूहळू मी शांत झाले. त्याच्यापासून दूर होत मी त्याच्या त्या लाल झालेल्या डोळ्यांकडे पाहिलं. बरं वाटतंय का? त्यानं भरलेल्या आवाजात विचारलं. हं. मी नुसतीच मान हलवली आणि त्याला म्हणाले, thank you Lalit.
त्याची काही गरज नाहीये वल्हा. मला कळेना तो असं काहीतरी का बोलतोय ते. तुला काय म्हणायचंय ललित? या सगळ्याची खरंच खूप गरज होती. मला माझीच किंमत माहीत नव्हती, ती मला कळाली हे बरं झालं. मी माझा वेळ आणि माझी ऊर्जा अशा माणसावर अजिबातच वाया घालवणार नाहीये जो माझ्यावर प्रेम करत नाही. मी आजवर पहिल्यांदाच अशा प्रकारे डेटवर गेलो आणि तुला अगदी खरं सांगतो वल्हा की तुमची काळजी करणाऱ्या, तुमच्यावर प्रेम करणाऱ्या माणसांसोबत वेळ घालवणं हे खरंच खूप आनंददायी असतं. कशाबद्दल बोलतोय तो? आम्ही ठरवलं होतं की या डेटवर जाऊन आम्हाला दिगंतच्या भावनांना आजमावून बघायचं होतं. आणि मी जिथून पाहत होते तिथून मला दिसत होतं की दिगंतला त्याची खरंच खूप काळजी वाटत होती. अरे पण ललित. नाही वल्हा, आता कसलाही किंतु परंतु नको आणूस तू. मी त्याच्यासोबतचे माझे संबंध आता संपवणार आहे. मला वाटतंय की मला या थांब्यावरून आता पुढे निघायला हवं. ललित, ऐक तरी माझं एकदा. मला असं वाटतं की त्याला तुझी काळजी आहे, त्याचं तुझ्यावर प्रेम आहे. तो ज्या प्रकारे व्यक्त झाला, मला तर वाटतंय की त्यानं मध्येच मला थांबवलं. मला माहीत नव्हतं की मी हे सगळं त्याला का समजावत होते, पण मला तेच योग्य वाटत होतं. या सगळ्याला खूप उशीर झालाय वल्हा. त्यानंही व्यक्त व्हायला खूप उशीर केलाय. बैल गेला न झोपा गेला केला यात काय पॉईंट आहे तूच सांग. मी काही चुकीचं तर नाही ना केलं? पण तसं बघायला गेलं तर ललितचेही काही मुद्दे त्याच्या ठिकाणी बरोबर होते. दिगंतनंही यांच्याप्रमाणेच त्याचा स्वीकार नव्हता केला. मग त्यानं या सगळ्या गोष्टींसोबत तडजोडी करत का रडावं? त्याला त्याचं आयुष्य आनंदात जगण्याचा पुरेपूर हक्क आहे. मग दिगंतचं काय? तसं बघितलं तर तो काही ललितविषयी फारसा गंभीर दिसला नाही याआधी. तो तर कधीच माझ्याशी ललितविषयी बोलला नाही. कदाचित मी या सगळ्यापासून स्वतःला दूर ठेवणंच योग्य होईल. शेवटी हे ललितचं आयुष्य आहे आणि ते कसं जगायचं हे ठरवण्याचा अधिकार त्यालाच आहे.
आणखी काही वेळ गप्पा मारल्यानंतर आईस्क्रीम खाऊन आम्ही आपापल्या वाटेला लागलो. मी घराच्या दिशेनं म्हणजे रत्नदीप बंगल्याच्या दिशेनं चालू लागले. मी प्रचंड थकून गेले होते. मी देवांकडे अजिबात लक्ष न देता सरळ माझ्या बेडरूममध्ये गेले. मला आत्ता या घडीला हवी होती ती एक शांत आणि बिनघोर झोप. काही वेळ गेला असेल नसेल मला काहीतरी विचित्र जाणीव झाली. आह! मी थोडीशी हालचाल करायला गेले आणि अचानक माझ्या लक्षात आलं की मला हालचाल करता येत नाहीये. मला असं वाटत होतं की मी जणू काही मी कुठल्याशा जडशी दोरखंडामध्ये बांधली गेलीय. मी खडकन डोळे उघडले, पण डोळ्यांना फक्त आणि फक्त अंधारच दिसत होता. काय? नाही, हे कसं शक्य आहे? मी तर रातदीप लावल्याखेरीज कधीच झोपत नाही. कारण अंधाराला पाहिलं की माझा नॅक्टोफोबिया लगेचच उसळी मारून वर येतो. मी थरथर कापायला लागले. मला अंधार अजिबात आवडत नाही. मी अंधाराला भयंकर घाबरते. अंधाराच्या सगळ्या वाईट स्मृती आत्ता माझ्या मनात पिंगा घालू लागल्या. मला अंधार अजिबातच आवडत नाही. माझ्या मनात आत्ताही त्या सगळ्या वाईट, भयंकर आठवणी ठाण मांडून बसल्या होत्या. पण मी हलू का शकत नाहीये? मला बांधून घातलंय का? पण का? कुणी असं का करेल बरं? या सगळ्या विचारांनी मी घाबरून जाऊन असेल नसेल ती सगळी ताकद एकवटून मी जोरात ओरडले, वाचवा, मदत करा, कुणीतरी वाचवा मला. ती दोरखंडासारखी वाटणारी गोष्ट जराशी हलली आणि मला वाटलं की कोणीतरी हळूच मला हाक मारतंय. मी आणखी जोरात मदतीसाठी ओरडू लागले जेव्हा मला जाणवलं की कोणीतरी मला हातांच्या विळख्यात जखडलंय आणि तो वेढा आणखी घट्ट होत चाललाय. त्या विळख्यानं मला छातीशी घट्ट धरलं आणि तो आवाज म्हणाला, काय झालं वल्लरी? ओरडू नकोस. मी आहे, मी इथेच आहे. सगळं काही ठीक आहे. मी आहे राजा. हे हे काय होतं? हा त्यांचा आवाज होता का? देवा!
त्यांनी हळुवारपणे माझ्या डोक्यावर थोपटलं आणि म्हणाले, हो, मीच आहे. सगळं काही ठीक आहे. म्हणजे? मला धरलं ते देवा होते का? चाललंय काय नक्की इथे? सगळे लाईट का बंद आहेत? त्यांनी अजूनही मला घट्ट मिठीत धरलेलं आहे. मी स्वतःला शांत करण्यासाठी एक मोठा श्वास घेतला. मला माहितीये की ते मला दुखापत नाहीत म्हणून. मला हेही माहितीये की मी इथे खूप सुरक्षित आहे. देवा, तुम्ही जरा लाईट लावता का? मला अंधार अजिबात आवडत नाही. मी ते मला पण माझं बोलणं संपण्याआधीच मी त्यांच्या तोंडून सुटलेला उसासा ऐकला आणि सोबतच ते थोडेसे हलले आणि खटका दाबल्याचाही आवाज मी ऐकला. माझे डोळे अजूनही बंद होते. मला त्यांच्या उबदार तळव्याचा स्पर्श माझ्या गालांवर जाणवला. डोळे उघड बरं. मी हळूहळू डोळे उघडले. अंधार केव्हाचा पसार झाला होता. मी सुटकेचा निश्वास सोडला. तुम्ही इथे काय करताय? ते हळू झुकले आणि माझ्या कपाळावर ओठ टेकून मग म्हणाले, माझ्या बायकोसोबत रात्र सुखाच्या निद्रेत व्यतीत करतोय. मी अजूनही त्यांच्या बाहुपाशात जखडलेले होते. आत्ता माझ्या हेही लक्षात आलं की त्यांची ती भरदार छाती उघडी होती. हल्ली ते रोज त्यांच्या जिममध्ये जात नसले तरीही त्यांचे ते स्नायू किती पिळदार दिसत होते. नकळतपणे मी माझा हात त्यांच्या दणकट दंडावर ठेवला. माझ्या हृदयाचे ठोके वेगात पडू लागले. त्यांच्या छातीवरून माझी बोटं हळुवारपणे फिरू लागली. त्यांची माझ्याभोवतीची पकड आणखी घट्ट झाली. मी आवंढा गिळत त्यांच्या डोळ्यांत पाहिलं. माझ्या कानाच्या पाळीशी ओठांनी चाळा करत ते माझ्या कानात कुजबुजले, आवडली का माझी मिठी तुला बायको? त्यांच्या त्या स्पर्शानं माझ्या सर्वांगावर रोमांच फुलले होते. काय करतेयस वल्लरी तू? मला माहीत आहे की ते असह्य देखणे आहेत, पण थोडी सावर स्वतःला. मी त्यांना माझ्यापासून दूर लोटण्याचा प्रयत्न करत म्हणाले, सोडा, सोडा बघू मला तुम्ही. पण त्यांनी माझ्या सांगण्याच्या अगदी विरुद्ध कृती करत मला आणखी घट्ट कवळून घेतलं आणि त्यांचा हात माझ्या सर्वांगावरून फिरवत म्हणाले, खात्रीने मी तुला मिठीतून बाजूला करू का बायको?
माझ्या उघड्या मांड्यांना त्यांच्या थंड गरम शरीराचा स्पर्श होत होता. काय झालंय तरी काय यांना? आणि हे असे सारखे मला बायको बायको का म्हणतायत बरं? जसं काही त्यांना माझी काळजीच वाटते आहे. तुम्ही तुम्ही जा बरं इथून. तुमच्या खोलीत जाऊन झोपा. अगं, ही आपलीच खोली आहे बायको. आता त्यांच्या श्वासाची झळक माझ्या मानेला स्पर्श करत होती. पण ते असं का म्हणाले की ही आपली खोली आहे म्हणून? डोकं बिकं फिरलंय की काय यांचं? मी सहजच आजूबाजूला नजर फिरवली. अरे देवा, ही तर त्यांची खोली आहे, माझी नाही. मी इथे कशी येऊन पोचले? मला नीट आठवतंय की मी माझ्याच खोलीत गेले होते. त्यांनी आता माझ्या मानेवर त्यांच्या ओठांचे ठसे अलवारपणे उठवायला सुरुवात केली होती. देवा, नको ना, थांबवा हे, नको ना प्लीज. मी मला मी त्यांना थोपवण्याचा प्रयत्न करत पाहिला. नाही वल्ला डार्लिंग, तू हे तुझे सगळे प्रयत्न थांबव. त्यांनी माझ्या डोळ्यात डोळे घालून पाहत मलाच माझे प्रयत्न थांबवायला सांगितले. सुटकेचे. आणि हो, तू जर अशीच मला खेटून राहिलीस तर मात्र मी कशाचीच खात्री नाही देऊ शकत. ते हलकेच स्मित करत पुढे म्हणाले. मी तर हे ऐकून थिजूनच गेले. आत्ता माझ्या लक्षात आलं की मी चक्क त्यांच्या उघड्या मांडीवर बसले होते. शरमेने नुसतं पाणी पाणी झालं माझं. कसला खेळ करतायत हे माझ्याशी? छी, निर्लज्जच आहेत नुसते. कसे छळतायत मला हे? माझ्या गालांवरून प्रेमाने हात फिरवत ते म्हणाले, बायको, तू जेव्हा अशी लाजतेस ना, तेव्हा तुझ्या गालांवर पडणारा हा रक्तिम मला फार मोहक वाटतो. आणि खरं सांगायचं तर तू अशावेळी मला खूप सुंदर दिसतेस. असं वाटतं की तुला अख्खी खाऊन टाकावी.